सन्माननीय आपल्या महायुतीचे उमेदवार सन्माननीय कपिल पाटील साहेब व आदरणीय व्यासपीठ, आज दादा तुम्ही पहिल्यांदा एक फरक बघितला असेल की आम्ही गणाप्रमाणे बोर्ड लावलेत. गणाप्रमाणे एवढ्यासाठी की नक्की कार्यकर्त्यांना त्याची जाणीव व्हावी की आपली संख्या नक्की किती आहे आणि आज जी संख्या दिसते त्याबद्दल सर्वप्रथम सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टी मोदी म्हणतात आपकी बार, आपकी बार, तो 400 आकडा ना, 400 तो एका एकाने तयार होतो, डायरेक्ट 400 होत नाही ना, 1 2 3 4 असे 400 जातो. त्या 400 मध्ये आपले पाटील साहेब एक आहेत, हे कोणी विसरू नका, याची जाणीव ठेवा. एक जर आपला खासदार कमी झाला तर मोदींचं स्वप्न पूर्ण होणार नाही. त्याच्यामुळे आपली जबाबदारी काय कार्यकर्ता म्हणून भारतीय जनता पार्टीने आपल्याला काय दिलं याचा विचार करू नका, आपण पार्टीला काय देणार आहोत याचा विचार पहिल्यांदा करा. कारण भारतीय जनता पार्टी ही कार्यकर्त्यांची पार्टी आहे, ती काय मिळवण्यासाठी जमलेली गर्दी नाही. त्याच्यामुळे कार्यकर्त्याला प्रत्येकाला माझी हात जोडून विनंती आहे की तुम्ही दिवसभर वर्षभर काय झालं सगळं विसरून जा. आत्ताची वेळ अति तटीची आहे आणि आत्ता आपल्याला जे काम करायचंय ते दिवस रात्र करायचंय. आमच्या सगळ्यांमध्ये मतभेद असतात, प्रत्येकामध्ये असतात, परंतु मतभेद बाजूला ठेवून आपकी बार 400 पार हे स्वप्न मोदीजींचं आहे आणि ते पूर्ण करण्याची संपूर्ण जबाबदारी आपल्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांची आहे. कार्यकर्ता कोण आमच्यासारखा नाही, जो मतदान घरात जाऊन काढतो तो खरा मतदार कार्यकर्ता आहे आणि तो कार्यकर्ता जपा, त्या कार्यकर्ताच आपल्याला मतदान काढून देतो. आजपर्यंत या वाडा तालुक्याचा इतिहास आहे, कपिलदादा आपले 2 वेळा खासदार झाले, दोन्ही वेळा वाडा तालुका नंबर 1 ला आहे, वाडा तालुका नंबर 1 ला आहे आणि तिसऱ्या वेळी तो नंबर 1 लाच राहील असं मी त्यांना आश्वासित करतो. माझी जबाबदारी म्हणून मी जे पडेल ते सर्व काम एक कार्यकर्ता म्हणून नक्की करीन, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करीन असा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.